हाय भावांनो, जय कुरा, जय आगरी कोली, जय शिवराय. तर मी तुमचा लाडका आगरी उम्या, आपल्या aagri_umya YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्हाला इथं मैदान नाही खेळण्यासाठी, तर आम्ही इथं आमचा थोडासा ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये आम्ही इथं आज खेळणार आहे. तर आमची पूर्ण तयारी चालू आहे. बादशाह जयेश दुधकर, दत्ता दुधकर आणि सागर दुधकर आणि रोहित दुधकर उर्फ पांडा आणि हे आमची मॅनेजमेंट टीम बघू शकता. तर आमची आज मॅच चालू आहे, लग्नवाला वेगळं आणि बिना लग्नवाला वेगळं. तर याच्यामध्ये आमची पहिलं मॅच विन झालेली आहे. आता ओपनर बॅटर उतरलेला आहे मलंगगडचा वंडर बॉय सूरज दुधकर आणि नो स्ट्राईकला उतरलेले आहे आपले. प्रत्येकाला बॉलिंग भेटली पाहिजे. हा चालेल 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 चालेल. बिना लग्नामध्ये खेळणारा पिंटू दुधकर, विशाल दुधकर आणि जयेश दुधकर. स्माइल किंग सागर दुधकर. ज्ञानेश्वरची कप्तान आहे ज्ञानेश्वर बिना लग्नवाल्यांचा, आणि लग्नवाल्यांचा कप्तान मी आहे गाईज. Rahul Dudhkar on fire. आवटे यार, मलंगगडचा वंडर बॉय सूरज दुधकर पहिल्या चेंडू मध्ये बाद झालेला आहे. हे दोन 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 धावा, दोन धावा, दोन धावा. कुठे लागले? या टेप्याला लागले वाटतं बॉल. हे चल, सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे. हे जाऊन इथं दोन आहेत का? सिंगल आहे, दोन आहेत ना, दोन आहेत इथं. मध्ये प्रेक्षकांची एंट्री होते, त्याच्यामुळे आमचा 5-5 मिनिटाला खेळ थांबतोय. पिंटू दुधकर. हे चौका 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 चौका. हे बोल जेला, बोल जेला. <laughs> बॉक्सला 15 फिल्डर असताना 12 धावा दिल्या ना बॉलरनी. बॉलर काय कामाचा हो. चौका चौका एक काम लग्नवाला चांद दुधकर ऑन फायर. किती आहेत? 47. 8 ओव्हर मध्ये 47 धावांची गरज आहे बिना लग्नवाल्यांना. आणि उतारलेला लग्न बिना लग्नवाल्यांचा रोहित दुधकर रूप पांडा आणि बॉलिंग साठी सज्ज रुपेश. काय भावांनो, तर आता आम्ही खेळून झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललेलो आहे होलीमध्ये. आता तुम्हाला पुढे जाऊन होली दाखवतो. आगरी कोल्यांची परंपरा असलेला होली आपण आता तिथे जाऊ थोड्या टायमात. जय. तर आता आम्ही आता पोहोचलेलो आहे होली मैदानावरती. इथं होली पेटवायला घेतलेली आहे. आता इथं सर्व पूर्ण गावातले लोक इथे जमतात, बघू शकता तुम्ही. आणि होली पेटवलेली आहे मला वाटतं, तुम्ही बघू शकता गाईज, होली पेटवलेली आहे. पूर्ण वसार गावाची मंडळी इथंच येते आणि होली पेटवतात इथं. आता आम्ही दुधकर पूर्ण डीव्ही ग्रुप पूर्ण इथं आलेलो आहे. तर दोन होले आहेत, त्याच्यामुळे एक होलीमध्ये एकच होली टाकण्यात मध्ये येणार आहे. दोन होल्या आहेत, त्याच्यामधून एकच होली करायचं आहे त्यांना, कारण का एक होली तिथं पेटवलेली आहे. अरे लगीन झाल्यावर टाकताना तिथे तुझा लगीन ना झाला. ओले की माते की. दोन होले होते, त्याच्यामुळे एकच होली केलेली आहे आणि मोठी होली आपल्याला बघायला भेटेल आता.
होळी पेटून झालेली आहे आणि यांचं फोटोशूट चालू झालेलं आहे बघू गाईज. आणि आपले वसारगावचे सदस्य आहेत आपले तकदीर कोलेकर यांनी आता इथं पापडी घेतलेली आहे होलीच्या ह्याच्यामध्ये. आणि ही परंपरा आगरी कोल्यांची आणि खाऊन सुद्धा दाखवतात आपल्याला. आणि आमच्या आगरी कोल्यांची परंपरा आहे की पूर्ण गावातून जे पण लाकडं भेटतील ते लाकडं आपण घेऊन इथं आपल्या होली मातेमध्ये आपण इथं आणून
या विशाल तोंडावर टच कर.
होली मातेच्या इथं आलेले आहेत, तर तुम्ही कसं तुम्हाला वाटतं की होली मातेच्या इथं आलेले आहेत तुम्ही आता?
खूप आनंद वाटतो. आता आम्ही आज शर्यत पण जिंकलो आणि आम्हाला खूप आनंद झाला आणि मॅच पण आम्ही आणि आता
आता आणि आता आपल्या पूर्ण गावाचे एकच होली होते, तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही आता?
आता आमच्या गावात आम्हाला गावाचा
अगो हौलाय उभी केली तलियाचे पाली,
अगो हौलाई उभी केली कालिया ते पाली.
खनकर नाचू निघाले घुमटाचे नादातू, फुलनी नाचू निघाल्या शिमग्याची हौली.
कोल्ही नाचून निघाल्या.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
चालू ना चालू कुठे?
माको ना अजून पाणी बिणी टाका ना गे. टाक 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 टाक. एक नंबर. हॅपी होली. हा एक नंबर. अरे खाजे तर तिला.
ओम शांती शांती बोलतो.
ज्ञानेश्वर दुधकर हा रात्री खूप दमलाय, त्याच्यामुळे आता आगमन झाले त्याचा. ज्ञानेश्वर दुधकर, विशाल दुधकर. हे जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, घरा नको, घरा नको, बाहेर जा, बाहेर. हे चल, जे चल, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर.
आता कोण पांडा घे?
ए लाव कलर, लाव कलर लाव. विशाल दुधकर झोपेतून उठले. व्हिडिओ कोणी करले?
चला बाहेर जा, बाहेर जा, चला चला.
तर इथं लहान मुलांनी इथं गाडी अडवलेली आहे, त्यांच्याकडून पैसे मागतात ते. एक वर्षातून एकदा सण येतोय, हे लहान पोरं बघू शकता तुम्ही, प्रत्येक गाडीवाल्याकडून पैसे मागतात ते. आणि हे पैसे घेतल्याशिवाय सोडत नाही आणि पैसे नाही दिले तर प्रत्येकाला मागून सोडतात ते. जेवढे पैसे देतील तेवढे पैसे घेतात गपगुमान, कारण का त्यांना माहित आहे कोणाला कुठे जायचं असेल म्हणून ते जास्त. दुधकरला झोपेतून उठवलंय आणि त्याला पूर्ण माखून सोडलाय. अजून झोप पूर्ण झाली ना त्याची. पाणी नको उरू रे. आपे धुलीवंदन. बाबा किरीस एकदम चमकत नुसता.
ओले ना रे, ओले ना, ओले ना, माकून दे ना. आम्ही भिजले आहोत ना.
आज आम्ही आता होळी खेळून झालेली आहे आमची, तर आता आम्ही होलीचा पोत मागायला आलेलो आहे. प्रत्येकाच्या घरात घरात जाऊन आम्ही होलीचा पोत मागतोय. आता जेवढे देत
50 50.
वाजव ना. हा मोठे बायांका जय जयकार. हाय गाईस, तर आम्ही आलेलो आहे बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत सुट्टी मेकर बाल्या मामाच्या घरी आलेलो आहे आणि बाल्या मामा इथं झोपलेला आहे. बाल्या मामा या ना इकडे, या ना 2 मिनिटं.
आता आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमचं खूप नाव आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा ना आम्हाला, कारण का तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये एक नामवंत एक बैलगाडा सुट्टी मेकर आहेत तुम्ही. आणि एक मिनिट, तुम्ही बघू शकता सुट्टी मेकर बाल्यामामाचं घर आणि त्यांच्या घरामध्ये खूप साऱ्या ट्रॉफ्या आणि बालद्या पण आहेत.
आता ये
परत मागवा याला, परत मागवा. ए थांब थांब थांब, परत मागवा याला, परत मागवा. ए थांब थांब थांब, पकड याला, पकड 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 पकड. हाय गाईस, तर आता आम्ही चाललेलो आहे, होळी खेळून झालेली आहे आमची. तर आता चाललो आम्ही आपटीच्या नदीवरती अंग धुवायला. तर आमच्या तीन हाय गाईस, तर फायनल आम्ही आपटीच्या डॅमवर पोहोचलेलो आहे.
फायनली आम्ही आलो.
तर बघू शकता तुम्ही, एंट्रीलाच खूप छान असा कमानी बनवलेले आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला अजून खूप छान असा व्ह्यू दाखवतो.
बिर्याणी खातो थोडा विचार करून अंगावर माझ्या.
आणि खूप गर्दी आहे होळी असल्यामुळं.
आपण प्रेशर.
आरामात नी आला एक दोन आलो.
डायरेक्ट खाली नाही गाडी.
रिक्षा अशी लवशील तर त्याच्या बाजूला अंग धावायला लागला.
फायनली आम्ही पोहोचलो इथं. तुम्ही व्ह्यू बघू शकता आपटी डॅमचा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. खूप सारी पब्लिक इथं आलेली आहे, बघू शकता गाईज.
कोणी सांगले धराला दुसऱ्याला तर कोणी सांगले का?
ए जेला जेला जेला, ए जेला जेला, वावटीन जेला.